अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनांचा पाठलाग करताना सीमाशुल्क विभाग वाहनाचा अपघात या अपघातात सीमाशुल्क विभागाचा चालक ठार लासलगाव पोलीस स्टेशनचे दोन पोलीस कर्मचारी जखमी मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड लासलगाव रस्त्यावर दारूची अवैधरित्या वाहतूक वाहनाची माहिती सीमाशुल्क विभागाला मिळाली होती या दृष्टीने सीमाशुल्क विभाग तसेच लासलगाव पोलीस यांच्या वतीने संयुक्त कार्यवाही करण्यासाठी सीमाशुल्क विभागाच्या वाहनाचा पाठलाग करत सीमाशुल्क विभागाचे वाहन हरणून या ठिकाणी शेतात जाऊन पलटी झाले त्यात सीमाशुल्क विभागाचे चालक कसबे यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांना मनमाड उपजिल्हा रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे तसेच लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे व निकम हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे सौशिंत आरोपी फरार झाल्याने ठिकठिकाणी पोलिसांनी नाकाबंदी केली आहे आवाज जनतेचा न्यूज मराठी मनवाड